म्हाताऱ्या आजी अरे काम करतात, मिरची वेचायचं तीस तीस रुपयावर दिवसभरात, बटाटे निवडतात, पन्नास रुपये भेटतात. का? फक्त त्या पोरामुळं की बाबा ते पोरगं सांभाळत नाही त्यांना म्हणून. त्या आईवर आपण प्रेम नाही करत, पण त्या व्यक्तीवर करतो, त्या गर्लफ्रेंडवर करतो, जे आपल्याला माहिती नाही उद्या आहे का नाही. जसं तुम्हाला बोलला की आपल्याला पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ करायचा, त्यात काहीतरी स्पेशल असलं पाहिजे की हा पंधरा ऑगस्टचा व्हिडिओ, स्वातंत्र्य दिनाचा व्हिडिओ. तर त्यानंतर माझ्या डोक्यात असं विचार यायला लागला की बऱ्याच गोष्टी होत्या, पण एक आपल्या घरातली गोष्ट मला वाटली की आपली आई, की ते डोक्यात आलं की आपली आई कधी स्वतंत्र झाली का? आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या आत्तापर्यंत की हे स्वतंत्र, ते स्वतंत्र, आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटलं, पण आपल्या घरात जी आई होती, जी आई आहे, ती कुठंतरी स्वतंत्र आहे का? ती दिवसांरात्र काम करत असती. काही काही वेळेस तर ज्यांना वडील नाहीत त्या वडिलांची जागा पण ती आई चालवत असती. जो संसाराचा गाडा आहे ती आई एकदम सक्षमपणे, तिला माहिती आहे की आपला संसार चालवायचा आहे कसा. मी आत्ता मंडईमध्ये म्हाताऱ्या आजी अरे काम करतात, मिरची वेचायचं तीस तीस रुपयावर दिवसभरात. का नाही सांभाळत पोरं? का गरज असते त्यांना की मिरची वेचून त्यांना तीस रुपये भेटतात म्हणून त्यांनी तीस रुपयात आज काय भेटतं मला सांग बरं? बटाटे निवडतात, पन्नास रुपये भेटतात. का? फक्त त्या पोरामुळं की बाबा ते पोरगं सांभाळत नाही त्यांना म्हणून. त्यामुळं आई म्हणजे सर्व जगातली मोठं म्हणजे मोठी काय म्हणतात अशी एक लढाऊ व्यक्तिमत्व जर कोण असेल ना तर ती तुमची आई आहे. तिला माहिती आहे जगायचं कसं आणि जगवायचं कसं समोरच्याला आणि संसार चालवायचा कसा. ही फक्त एकच आहे, ती आई आहे घरातली. तर त्या आईसाठी मला कुठेतरी वाटतं आज की त्या आईला स्वतंत्र करायचं आपल्याला, की छोट्या छोट्या गोष्टीत आपण खूप छोट्या छोट्या गोष्टीत की बाबा आईला आपण काय देऊ शकतो, की जसं तुम्ही आज काहीतरी काम करताय हे आईला स्वातंत्र्य आहे. आई सांगू शकते चार चौघात जाऊन की माझा मुलगा आज काम करतोय, काहीतरी असो, काय छोटा असू दे मोठा असू दे, पण माझा मुलगा आज अस्तित्व तयार करतोय त्याचं. हे स्वातंत्र्य आजच्या काळात ना बऱ्याचशा आयांना नाहीये, की त्यांना ते हात आकडून राहावे लागतात की लाज वाटते की माझा मुलगा काहीच करत नाही. तर ते स्वातंत्र्य त्या आईकडे नसतं की लग्नात गेल्यानंतर मुलगा काय करतो, नाही. तर आपल्याला ह्याच गोष्टींमधून नाही की आईला आपण काय देऊ शकतो, तर हे समाधान, हे सुख. जसं मी माझ्या हॉटेलमध्ये काम करतो दिवसभर, म्हणजे इन जनरल मी जे काय पैसे गोळा करतो, जे काय माझा जमलेला गल्ला असतो, ते अख्खेच्या अख्खे आईच्या हातात असतात. कारण की तो तिचा हक्क आहे मोजायचा, ते समाधान आहे, तिला आनंद वाटतो की बाबा आज माझा मुलगा कष्ट करून जे एवढे पैसे माझ्या हातात आणतोय, ते सुख आईला आपल्याला द्यायचंय. उद्या तुम्हाला काय झालं की तुम्ही तू लागलं किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तुम्ही भलेही तुम्ही बाहेर म्हणता माझे मित्र हे ते, पण पहिले ज्या व्यक्ती असतात त्या डोळ्यासमोर थांबतात तुमच्या, त्या तुमचे आई आणि वडील असतात. तुम्हाला काय लागलं, पहिला शब्द तोंडातनं निघतो, काय होतो, आई ग.
एखादी मोठी गोष्ट आपल्याला काहीतरी काय, बापरे हे कसं काय, म्हणजे हे आई वडील आपल्या घरात आहेत, ते सुखी आहेत का, समाधानी आहेत का, हे आपलं कर्तव्य आहे. स्वतः गणपती ज्यांनी आपल्या आईवडिलांना प्रदक्षिणा घातल्या की हे माझं जग आहे, हे माझे देव आहेत, पण हे आज आपल्याला गोष्टी कळत नाही. नाही आपण खूप देवदेव करतो, आपल्या घरातला देव आज सुखी नाहीये, बाहेर पैसे घालतो. पण मी म्हणतो आज घरी जाताय तुम्ही तर घरी आईला खायला घेऊन जा, चार गोष्टी विचारा की जेवली का, ह्या गोष्टींमध्ये समाधान आहे आज. हे खूप उशिरा कळतं पोराला की जी दिवसनरात्र त्या पोरासाठी झटत असती, ते प्रेम त्याला ते व्यक्त करता येत नाही त्याच्या आईवर. ते तो दुसऱ्या ठिकाणी जे काय त्याला वाटतं की हे बाहेर विश्व आहे, की बाबा हे सगळी दुनिया आहे, पण त्याला माहिती नाहीये की आपल्या घरात जे कोण दोन व्यक्ती आहेत ते उद्या जर अडचणीत आलो की न सांगता तुमच्या मागं थांबलेली ती ताकद आहे. मी असं मी खूप बघितलं आहे पोरांमध्ये की की आईला मॉलमध्ये घेऊन जायचंय किंवा एखाद्या हॉटेलमध्ये घेऊन जायचं, लाज वाटते का? हां, तेच तर आपल्या एखाद्या पोरीबरोबर तुम्ही चाललाय तर की तुमची छाती फुगते की माझ्याबरोबर आज एक मुलगी माझ्याबरोबर आहे तर आपण कुठेही जाऊ शकतो. पण मला वाटतं ह्यापेक्षा मोठा आनंद कुठे आहे जेव्हा तुम्ही एका आईला त्या मॉलमध्ये घेऊन फिरवता ना. ठीक आहे, तुमची आई लाजती, मला माहिती आहे आईला सवय नसते. इव्हन माझ्या आईचं सांगतो, साधी डीमार्टमध्ये जात नाही माझी आई, नाही वाटत, लाज वाटते रे की बाबा मी कसं जाऊ तिथं एवढी लोकं, त्यांनी नसतं रे बघितले अशा या गोष्टी. म्हणजे आपल्याला खूप छोटं आहे ते सगळं, पण तेच जर आपण आईला घेऊन जातो ना एकदा कधी, तो आईचा जो आनंद असतो ना तो आई व्यक्त करत नाही. म्हणजे आईला आई कधी बोलत नाही आधी का आईला किती त्रास असतो, एका स्त्रीला किती त्रास असतो, आई नाही बोलत कधी. म्हणजे तुम्ही आर्थिक अडचण असू दे किंवा कुठलीही अडचण असू दे तुमच्या ह्याच्यात, हे आईला समजत असतं. आईला खूप ताकद असते. आपल्याला वाटतं आईला कुठल्या गोष्टी समजत नाही आपल्या आयुष्यात काय चाललंय किंवा काय नाही चाललंय किंवा आपल्याला काय त्रास होतो ते. कसं का असं ना, तुम्ही काही का असं ना, ते आईला समजत असतं की तुमच्या तुमच्या आयुष्यात चाललंय काय आणि तुम्हाला कशाची गरज आहे. आपण दुनियादारी करत बाहेर फिरत असतो तर आपल्याला आपले विचार हजारो ठिकाणी डिवाइड होतात की आपल्याला वाटतं आता ते काही वेळापुरतंच अट्रॅक्शन असतं की पोरीचं, तर पोरांचं हे असतं की त्या व्यक्तीसाठी आपण विचारतो, पण आपल्या घरात आई असती तिला नाही विचारत आपण या छोट्या छोट्या गोष्टी की सकाळी नाश्ता झाला का, रात्री जेवण झालं का. त्या नवीन आलेल्या व्यक्ती काही वर्ष झालेली असतात, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते, त्यांच्या त्या व्यक्तींमुळे तुम्ही त्या आई वडिलांचा त्याग करता ज्यांनी तुम्हाला कठीण प्रसंगात लहानपणापासून चालायला शिकवलेलं असतं. ती आई तुम्हाला नऊ वर्ष नऊ महिने पोटात घेऊन फिरलेली असती. एकदा नऊ, मी म्हणतो तीन किलोचा दगड पोटाला बांधून फिरणं एकदम किती जड येतो नऊ महिने फिरणं. त्या गोष्टींचा कुठेतरी विसर पडत चाललाय त्या माणसांना किंवा जे त्यांच्या आईवडिलांना अनाथ आश्रमात ठेवतात.
ते अनाथ आश्रमातलं म्हणजे मी ज्या कॉलेजला होतो तिथं बाहेरच अनाथ आश्रम होतं, अक्षरशः त्यांना वर्षानुवर्ष भेटायला येत नाही माहिती का. काय त्यांना वाटतं की मला खरंच आता शब्द ह्या गोष्टींना अपुरे पडतील. ज्या आईला मरेस्तपर्यंत वाटतं की मी माझ्या मुलाकर मुलाबरोबर राहिली पाहिजे, त्या मुलांना हे वाटत नाही की आई हळूहळू म्हातारी होत जाते, तिचं काम कमी होत जातं. त्यानंतर हे वजं त्यांना वाटतं, मला वाटतं माहिती का की हे डोक्यावरचं वजं आहे आईला सांभाळणं म्हणजे. त्यामुळे त्यांना ह्या गोष्टी नको असतात हळूहळू की बाबा आता काय राहिलेलं नाही, आई काय करू शकत नाही आपली, ती सेवा करायची. आत्ताच्या पिढीमध्ये जसं काळ पुढे चाललंय ना, ह्या आत्ताच्या पिढीला ह्या गोष्टी खूप कमी होत चालल्यात की नाही करायची त्यांना सवय. जोपर्यंत आईकडनं काम होतंय आई राहिली पाहिजे, आईकडनं काम होतंय ना, घर चालतंय ना. कारण की आत्ताचं आत्ताचं काळ असं आहे ना, सगळे वर्किंग आहेत. तुझं लग्न झालं, तुझी बायको आली, तुला पोरं झाली, पोरं सांभाळण्यासाठी तुम्हाला आई पाहिजे, तुमची आई पाहिजे. पण हळूहळू ती आई कुठेतरी आजारी पडत जाते, मग तिची सेवा करायला लागते, तेव्हा मग तुम्हाला आठवतं अनाथ आश्रम, मग त्या आईला तुम्ही अनाथ आश्रम, कारण की काम संपलं ना तुमचं, काम निघलं सगळं त्यातनं. आता नाही वाटत आईची गरज तुम्हाला. आपण आईला कदाचित रिटायर्ड करायला पाहिजे, एक्सपायर नाही केलं पाहिजे. खरी गोष्ट आहे. कदाचित आपण ह्या सगळ्या गोष्टी करून आईला आपण कुठंतरी एक्सपायर करतो. आज आईला ही गरज आहे की आईला रिटायरमेंट दिली पाहिजे, आईला एका जागी बसवलं पाहिजे, तेवढं काम आपण केलं पाहिजे की आईला ह्या सुखसुविधा ज्या काय असतील घरातल्या त्या आपण उपलब्ध करून देणं हे आपलं काम आहे. तू एका जागी बस, तू आयुष्यभर माझ्यासाठी काम केलंय ना, तर आईला एवढी ताकद तर आपण ठेवली पाहिजे. शेवटी पोर आहे आपण, काही करू शकतो आपण आज, तेवढी ताकद तर आज आपण ठेवली पाहिजे की आईला एका जागी बसून घरातली सगळी कामं केली पाहिजे. कारण की ती आई आहे काय एका घरातली कोण कामगार किंवा काम करणारी बाई नसती, आणि ती तुमच्या मोलकरीण नाही आहे एक्झॅक्टली. की आपण वाटतं की आई आहे ना घरात की ती काही काम करेल. आईला रिटायर्ड करा, एक्सपायर करू नका. कारण की आईने खूप कष्ट सोसलेले असतात माहिती का रे. शेवटी उद्या अडचणी झाल्या, माया मायाबरोबर ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, ठीक आहे, मी पण त्यात गेलतो की मी पोरीवर फिरलो हे ते, पण जेव्हा मायाबरोबर त्या गोष्टी घडल्या त्या त्यावेळी खंबीरपणे जे कोण उभं माया मागं होतं ना, ती फक्त माझी आई होती. की मानसिक आधार जो काय असतो ना, तो तुम्हाला कुठं पाहिजे असेल तर तो फक्त तुमच्या आईकडे भेटू शकतो, दुसरं कुठेही तुम्हाला ती गोष्ट भेटणार नाही. आणि तुम्हाला जे सुख असतं ना की बाबा तुमची आई तुम्हाला आधार देते आज अडचणीच्या काळात, त्यापेक्षा दुसरा मोठा आधार मला नाही वाटत कुठं भेटेल म्हणून तुम्हाला. कुठेही जावा तुम्ही आयुष्यात. एक अर्थतज्ञ म्हणता येईल की बाबा आपला संसार कसा चालला पाहिजे, सेव्हिंग्स काय असतात, सर्वात जास्त चांगली आपली आई सांगू शकते की आपल्याला पैसे सेव्हिंग का केले पाहिजे आणि कसे केले पाहिजे. तू बघत असशील पैसे डब्यात ठेवले जातात, कुठं ना कुठं काढले जातात बाजूला. हे आपली आई करत असते की आईला काळजी असते घराची की उद्या जर गरज पडली तर पैसे येणार कुठनं. काही काही तर महिला अशा असतात घराचं काम उरकून ते बाहेर जॉब करतात, तर त्यांना खरंच हॅट्स ऑफ आहे. तू विचार कर, एक महिला बारा महिने चोवीस तास काम करत असते, आईला सुट्टी असते का रे कुठं? तू विचार केलाय का कधी?
की आईला सुट्टी आहे, की आज रविवार शनिवार आहे, आज आईला सुट्टी, आई निवांत बसली. आई दिवस रविवार म्हटलं की आईला डबलच काम असतं की आपण घरी असतो, आपल्या आपल्याला वाटतं की आपण लय काम करून आज शनिवार रविवार मी फक्त बसणार. काय फरक पडतो जर शनिवार रविवार आईला फक्त बाजूला आराम कर म्हणून मी काम करतो आज. हे स्वातंत्र्य कुठेतरी आईला दिलं पाहिजे. जी आई आज पैसे साठवते, मला वाटतं त्या आईकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे, ना की की ती गर्लफ्रेंड तिच्यावर आपण जास्त लक्ष देतो किंवा जास्त काळजी तिची घेतो की जी पैसे उडवती किंवा आपल्याला उडवायला भाग पडते, पण त्या व्यक्तीकडे आपण लक्ष देत नाही जी एक एक रुपया साठवत असते आपल्यासाठी. आई या शब्दात स्वार्थ येत नाही मला वाटतं. जे काय ती जगत असते ना, एक तर वडील, नंतर तिच्या मागं पोरं, लग्नाच्या आधी त्यांचे आई वडील, ते महिलेला नसतं रे काय, त्या आईला काहीच नसतं असं, ती फक्त आणि फक्त दुसऱ्यांसाठीच जगत असते. तर त्या आईला कुठेतरी आपण छोट्या छोट्या गोष्टी करून ना समाधान दिलं पाहिजे. मी म्हणतो रात्रीची भांडी घासा ना तुम्ही, काय फरक पडतो. रात्री गेलो आपण, आज आईने जेवण बनवलं, भांडी आपण घासली, काय फरक पडणार आहे? अरे तुम्ही एकदा करून बघा त्या आईला किती समाधान, किती ह्या गोष्टी ना खूप साध्या आहेत, पण त्या आईला जे काय भेटणार आहे ना समाधान, ते मोजण्या इतकं नाही आहे माहिती का, ते नाही मोजू शकत आपण. म्हणजे आता ज्यांचे बायका वाईफ म्हणता येईल की तुम्ही त्यांचं लगेच ऐकता की बाबा त्यांनी फार यांच्याकडनं भांडी घासून घेतली, कोण कोणी स्वयंपाक करून घेतलं, पण ह्या गोष्टी आपण आपल्या आईसाठी आज केल्या. म्हणजे आईला काळजी एवढी असते की बाबा पोरगं बाहेरनं थकून आलंय तर पहिलं हातात पाणी भेटतं, मग जेवणाचं ताट भेटतं, सगळं आयत्या जागी भेटतं. तर उद्या मला तेच म्हणायचं, उद्या ह्या गोष्टी आपण करायला लागू ना थोड्या थोड्या. जेवलो आपण स्वतःचं, बरं ठीक आहे म्हणतो मी अख्ख्या घराचं नको देऊ, स्वतःचं जरी ताट धुवून ठेवलं आपण, काय फरक पडतो. आणि ह्या गोष्टीचा फायदा मला कुठं व्हायला लागला माहिती, माझ्या हॉटेलमध्ये आज एवढा लोड असतो, एवढी भांडी, भांडी घासण्यासारखं दुसरं टेन्शन म्हणजे भांडी घासणे एक माइंड रिलॅक्सिंग काम आहे माहिती का. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्या पाहिजे मग आपल्याला आपल्या आईसाठी, प्रत्येकाने केलं पाहिजे आज माहिती का आईसाठी, त्या जी आयुष्यभर फक्त लढतच असते रे सगळ्यांसाठी. आणि मी खरं सांगू का, आज मला सांग, मला नाही माहिती देव आहे का नाही आहे, पण आई आहे. तुम्ही त्या आईशी भांडू शकता, त्या आईशी तुम्ही बोलू शकता. ती आई जे काय आशीर्वाद दिल ना ते मला नाही वाटत देवळामध्ये तुम्हाला भेटतात म्हणून. तर आज आपण बघतो इन जनरल ह्या गोष्टी सगळ्यांकडनं होतात की म्हणतो आपण आईला घरी बसलो असेल की आई एक दोन मिनटं माझा मित्र आलाय किंवा आज आई मला इकडे जायचंय, त्या मित्रांमध्ये जेव्हा आपण असतो, आईचा फोन आल्यानंतर आई म्हणते कधी येतोस घरी, तुम्ही त्या मित्रांना तुम्ही म्हणता का आता मला घरी जावं लागेल, माझी आई वाट बघती. किंवा काय काय जण काय काय नाही नाही असं हे असतं की आईचा फोन येतो चार चौघांमध्ये तर रिसिव्ह पण केला जात नाही. ते कुठंतरी माहिती आहे तुला कसं असतं, आपल्याला वाटतं ते चमकते, हिरे मोती असतील ज्या मित्रांमध्ये राहत असतो किंवा जे काय आपण बाहेर जातो, आईला जी दुनियादारी आपण बाहेर करत असतो सगळी, आपल्याला वाटतं चमकते, भारी, आपल्याला आवडते, पण ते जेव्हा लागतं तेव्हा कळतं की ती फुटलेली काच असते. पण मला वाटतं आता ह्या गोष्टी उलट्या करायला लागा. वेळ आप तुमच्या आईला द्या. उद्या अडचणीत असेल तर सर्वात जास्त चांगलं सोल्युशन हे तुमच्या आईकडनं भेटलं जाईल. उद्या प्रॉब्लेममध्ये असेल तर चार चांगल्या गोष्टी ह्या तुमची आई सांगेल. का म्हणजे एक निस्वार्थपणे तिने तुम्हाला वाढवलेलं असतं, का तुम्हाला ती तुम्हाला वेगळ्या मार्गाला पाठवल? बाहेरची लोकं नाही तुम्हाला कधी मार्गदर्शन करू शकत, कारण की प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाचा स्वार्थ असतो जो आईकडे कधी नसतो. त्यामुळे उद्या कुठल्याही गोष्टीची अडचण आली ना, तर एक गुरु आहे तुमच्याकडं आणि तो तुम्हाला योग्यच मार्ग दाखवल, ती म्हणजे तुमची आई आहे. म्हणजे ते आईकडं असं असतं रे की तुम्ही द्या नाही तर नको द्या, ते तुम्हाला भेटणार ते भेटणार आहे. तिच्यासाठी काही नसतं निस्वार्थपणे. तिला कधी काय पाय असेल तरी आई सांगणार नाही कोणाला. कोणाला सांगेल आई की आज मला ही गोष्ट पाहिल किंवा हे नाही सांगत कधी आई कधी. ह्या गोष्टी आपण विचारल्या पाहिजे आईला. आज मला वाटतं की बाबा आई चप्पल नाही का, छोट्या छोट्या गोष्टी असतात रे एकदम. आई तुम्हाला स्वतःहून, आपल्याला वाटतं आज मला ह्याचं घड्याळ पाहिजे, मला ह्याची चप्पल पाहिजे, मला ह्याचा शर्टच घातला पाहिजे, मला ब्लूटूथ पाहिजे, घड्याळ पाहिजे. आईच्या अशा किती गरजा असतात, आईला लागतात का अशा या गोष्टी? तुम्ही पोरीची छोट्यातली छोटी गोष्ट तुम्ही बघत असता आणि तिला पुरवत असता, या पोरीला हे पाहिजे, की गर्लफ्रेंडला आयफोन दिला जातो, वाटेल त्या गोष्टी, टॉप आला, हे सगळ्या गोष्टी पुरवल. बरं, सर्वात भारी हॉटेल कुठले तिथे घेऊन जातात. ह्या गोष्टी का नाही होत आपल्या आईबरोबर की? आणि मला वाटते ह्या गोष्टी आई कधी मागणार पण नाही आपल्याकडनं. म्हणजे आईला वाटतं का की आपल्या पैशांची गरज आहे? गरज नसती. आपण आईला एकच गोष्ट देऊ शकतो, ते समाधान. तेच आईला पाय असतं. बाकी त्यांनी आई आईच्या पायावर एकदम खंबीर उभी असते. आईला माहिती आहे घर चालवायचं कसं. तुमच्या पैशांची शून्य किंमत आहे आईला. नको आहे तुमच्या आईला पैसे तुमचे. आईला पाहिजेल काय असतं, आयुष्यभर मी त्या पोराजवळ राहिली पाहिजे किंवा ह्यांनी मला सांभाळावं निस्वार्थपणे. म्हणजे माणूस इन जनरल मी तुला सांगू का, त्या देवावर एवढा खर्च करतो ना, जो फक्त बसलाय, जो फक्त ऐकतोय, तुम्हाला त्यातनं उत्तर पण नाही भेटत आहे. ती श्रद्धा जी तुम्ही त्या देवळात दाखवता, त्या देवावर दाखवता ना, ती घरातल्या आईवर जर दाखवली ना तेवढी श्रद्धा, मला नाही वाटत की कुठल्या गोष्टी तुम्हाला अडचण येईल कुठल्या गोष्टींमध्ये. आत्ताच्या घडीला जी फुकटमध्ये भेटणारी गोष्ट आहे, म्हणजे जशी आई आहे, नो इन्व्हेस्टमेंट आहे, पण गर्लफ्रेंडला एखादी गर्लफ्रेंड पटवायला सगळ्या पोरांना माहिती किती कष्ट घ्यावे लागतात, पण तीच आई आहे शेजारी. कष्ट न घेता भेटलेली एक व्यक्ती असते ती आयुष्यातली आई.
त्याची किंमत म्हणजे इन जनरल हा जगाचा नियम आहे, जे फुकटमध्ये भेटतं ना त्याची किंमत ही शून्य असते, शून्य आहे. पण जेच कष्ट करून तुम्ही जे कमवता त्याला कुठेतरी जास्त किंमत देता किंवा दिली जाते. जशी की गर्लफ्रेंड, हे प्रत्येक पोराला माहिती की तुम्ही काय करता त्या गर्लफ्रेंडसाठी. पण ते जे आपल्याला आई आहे, म्हणजे नऊ महिने आई जे काय कष्ट घेते ते वेगळे, जो काय त्रास असतो त्यानंतर लहानाचं मोठं करणं, रात्रीच्या झोपा, ते प्रत्येक आईला माहिती की ते कष्ट काय असतात एखाद्या लहान पोराला वाढवून. जसं आपल्याला वाढवलेलं असतं आपल्या आईने, कितीतरी कितीतरी रात्रीच्या आईच्या झोपा झालेल्या नसतं, सकाळचं काम असतं. जर कोण वर्किंग वुमन्स असतील, वर्किंग महिला असतील ज्या काम करतात, त्यांना माहिती त्यांनी काय वेळेची किंमत मोजलेली असती फक्त त्या मा पोरासाठी, कारण की त्यांना ते फुकटमध्ये नसतं भेटलं. पण आपल्याला आई आज काही न करता फुकटमध्ये भेटते, त्यामुळे त्या आईची आज किंमत आपल्याला त्या तरुण पिढीला राहिलेली नाही कुठं, माहिती का. शून्य कष्ट घेतलेत आपण आपल्या आईसाठी. पण मला हेच वाटतं यापुढं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जे काय करायचं ना यापुढं ते फक्त आईसाठी केलं पाहिजे. कारण की आईने जे कष्ट घेतलेत ना त्या कष्टाचं कुठं तरी दहा टक्के तुम्ही आईला दिलं ना, सोन्याहून पिवळं म्हणता येईल, त्या आईला सुख भेटेल, माहिती का. उद्या तुम्ही एका तुम्ही तुमची गर्लफ्रेंड असती, अपरंपार पाहिजेल तेवढं पाहिजेल त्या गोष्टी करून तुम्ही प्रेम करता तिला. पण होतं काय काय वेळेस की ती सोडून जाते आयुष्यात. पण उद्या तुम्ही तुमच्या आईचं बघा, तुम्ही वाटेल त्या लेवलला जाऊन बोलता किंवा नाही त्या गोष्टी करता, नाही त्या गोष्टी बोलल्या जातात. आपले प्रेम तर तिथं नसतं कुठं, पण ती आई सोडून जाते का आपल्याला? ती आई नाही जात आपल्याला कुठं तरी सोडून. ती आई तुम्ही कितीही काही करा, तिला वाटेल तसं बोला, उद्या ती उठून सकाळी तुमच्यासाठी जेवण करणार आहे, नाश्ता करणार आहे, चहा देणार आहे. त्या आईवर आपण प्रेम नाही करत, पण त्या व्यक्तीवर करतो, त्या गर्लफ्रेंडवर करतो, जी आपल्याला माहिती नाही उद्या आहे का नाही. पण आईच आहे की ती, जिला सगळ्या गोष्टी समजत असतात की पैसे आहेत नाही आहेत. उद्या तुमच्याकडे तुम्ही भिकारी जरी असलं किंवा तुमच्याकडे काही नाही आहे, ती आई तुमच्या मागं असते. आणि आई जसं बोललं असं की उद्या खिशात पैसे संपले तर पैसे ठेवले जातात, ती आई आहे आपली. म्हणजे आपण आपल्या गर्लफ्रेंडला ज्या <laughs> आपण आपल्या गर्लफ्रेंडला ज्या तळमळीने, ज्या फिलिंगने आपण आपल्या गर्लफ्रेंडला I love you म्हटलं जातं, ज्या ज्या म्हणजे खूप स्ट्रॉंग फिलिंग असतात त्या, खूप स्ट्रॉंग असतात त्या फिलिंग की आता मला हे करायचंय, मला I love you म्हणायचं, आपण काय केलं पाहिजे, तयारी केली पाहिजे किंवा कुठल्या हॉटेलमध्ये जाऊन आपण हे करू ते करू. पण मला वाटतं हीच तयारी त्या आईला I love you म्हणण्यासाठी केली पाहिजे. आणि खरं आहे रे, करा ना तुम्ही, ज्या म्हणजे तुम्ही त्या अनोळखी पोरीसाठी तुम्ही एवढं प्लॅनिंग करता, होल अँड सोल वाटेल त्या गोष्टी म्हणजे मॅनेज झाल्या, हजारो फोन फिरवले जातात की मला हे पाहिजेल, हे केलं पाहिजे. त्या आईसाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी आता करू आपण यापुढं, किंवा त्या आईसाठी ह्या गोष्टींचं प्लॅनिंग झालं पाहिजे की मला आईला I love you म्हणायचंय. ती फिलिंगच वेगळी असेल रे जेव्हा. आणि त्याबरोबर आयुष्यात एकदा तरी सॉरी म्हणा आपल्या आईला. मला खूप वाटतं की आईला सॉरी म्हटलं पाहिजे आपल्या.
आपण नाही विचार करत रे की आपण बोलून निघून जातो घराबाहेर आणि विसरून जातो की आपण काय बोललेलो. पण ते आई घरात असते ना, आईला माहिती आहे हा माझा मुलगा आज मला काय बोलून गेला, त्या दिवसभर ते डोक्यात असतं आईच्या, पण आपण नाही विचार करत, बोलून आपण आपल्या कामात बिझी. पण आज कुठंतरी प्रत्येक मुलाने आपापल्या आईला सॉरी म्हणणं गरजेचं आहे. बस, ह्यापुढे नाही बोलू शकत मी आता, नाही होऊ शकत माझ्याकडनं, माझ्या डोळ्यातच पाणी येईल आता, नको. बस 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 बस.